घेऊन ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी त्यांना सोबत घेऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. तर इतर जे आपले महायुतीतले पक्ष आहेत त्यांचं काय होईल किंवा एकनाथ शिंदे असेल किंवा अजित पवार असेल?
आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगर बोललं असतील तर ते फार विचारपूर्वक आणि जबाबदारीने बोलतात. म्हणून योग्य वेळी जेव्हा निवडणूक येईल, हिंदुत्व नावा विचाराचे जे जे पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन अगर आम्ही महापालिका लढलो तर ह्या सगळ्या ज्या जिहादी आक्रमण आहे जे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लँड जिहादच्या नावाने, हे बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान ज्यांची संख्या मुंबई आणि आजूबाजूच्या शहरामध्ये वाढत चालली आहे, ही घाण अगर कायमस्वरूपी साफ करायचं असेल तर कडवट हिंदुत्ववादी विचाराचे महापौर प्रत्येक शहराला बसा बसवायला लागतील आणि त्या दिशेने वाटचाल आम्ही सगळेजण करू.
सर, सेम हिंदी में, सर, सेम हिंदी में दीजिए सर.
काय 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 नाही, तुमच्या पत्रकारांमध्ये किती घराणेशाही आहे मोजू का? वडील कोण आहेत, मुलगा कोण आहे पत्रकार? तुम्हा लोकांना वेगळा नियम, आम्हाला वेगळा नियम लावू नका मॅडम. आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहे.
साहेब, साहेब, निलेशजी, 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 एक मिनिट, एक मिनिट.
झालं का? ओके ना.
ही निवडणूक तुमच्यासाठी किती महत्वाची होती आणि इतका मोठा विजय तुमचा यावेळी झाला?
माझी तिसऱ्यांदा हॅट्रिक जी झाली, माझ्या जनते, कणकवली देवगड विधानसभाच्या जनतेने माझी हॅट्रिक केलेली आहे. माझ्या मतदारसंघाच्या हिंदू समाजाने मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे. हिंदुत्व आणि विकास या दोन प्रमुख मुद्द्यावर मी माझी निवडणूक लढवली आणि अठ्ठावन्न हजारवर, माझ्या ह्या अठ्ठावन्न हजार मध्ये कुठलाही मुसलमान मत नाही, मी हक्काने सांगू शकतो. माझ्या हिंदुत्ववादी विचाराच्या मतदारसंघ म्हणून, माझा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी निवडून आलेलो आहे आणि विकासाची प्रक्रिया पुढचे तीन वर्ष, आज सत्ताधारी आमदार म्हणून पुढचे तीन वर्ष काम करणार आहे आणि अशाच ताकदीने सुरू ठेवणार.
विरोधकांनी बरीच टीका टिप्पणी
मैं अलग कुछ नहीं बात करूंगा. आप तुम्हाला काही इथे आलात ना बरं होईल मला आता ना तर मान
विरोधकांनी विरोधकांनी सर, विरोधकांनी बरीच टीका टिप्पणी तुमच्यावर केली, पण तरी देखील
नाही, इकडनं. तुमचे बंधू आम्हाला एक मिनिट, एक
सवय आम्हाला आता, कारण का जनतेला माहिती आहे टीका टीका करणारे कावळे हे फक्त निवडणुकीपुरते असतात.
जनता जनता तुमच्या सोबत राहील.
आमच्यासारखे शिवरायांचे मावळे हे तीनशे पासष्ट आणि चोवीस तास त्यांच्यासाठी सेवेसाठी हजर असतात.
नितेशजी, तुमचे बंधू आम्हाला भेटले, त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही कोणाचे हिशोब चुकते करायला आलेलो नाही, मात्र जर ऍक्शन आली समोरनं तर आम्ही रिॲक्शन जरूर देणार. सहमत आहात का तुम्ही?
आता निलेशजींनी घेतलेली भूमिका ही आमची भूमिकाच आहे ना सगळ्यांची. पण माझं म्हणणं आहे की आम्ही जसं त्यांनी योग्य बोलले, आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये. पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल, कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे. म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राणेचा अनुभव घेतलेला आहे, आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत, म्हणून त्याचाही अनुभव पुढच्या पाच वर्षामध्ये घ्या.
म्हणजे double डबल इंजिन डबल इंजिन असं म्हणावं. दोन राणे विधान भवनामध्ये आता असणार आहेत विधिमंडळामध्ये, त्यामुळे डबल विरोधकां विरोधक तर राहिलेच नाही.
दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत. आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत. म्हणजे लाईनअपच एवढी तगडी आहे ना, समोरच्या वाल्यांना औषध औषधासाठी पळापळ करायला लागेल.
नितीनजी, शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदेंना कॅबिनेटमध्ये दुसऱ्या क्रमांकावर स्थान देण्यात येते अशी चर्चा आहे. नागपूरमधला देवगिरी बंगला हा सुद्धा एकनाथ शिंदेंना देण्यात आलेला आहे.
नाही, तो माझा माझा विषय नाही, माझा
सर, घुसपैठियों का मुद्दा हिंदी में सर.
बोल दिया ना म्हणे, बोला ना काय.
बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस.
कोकणातले दोन सख्खे भाऊ, अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईतले पण भाऊ.
आता जुना प्रश्न झाला रे, आता कंटाळा आला. सख्खे भाऊ सख्खे भाऊ सख्खे, आता काय पुढचं विचार ना आता काय.
नाही, पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण ते भाऊ आहेत आता?
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहामध्ये काय?
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय
मावस भाऊ, मावस भाऊ.
हो माव, मला वाटलं काय फॉल्ट आहे काय. अरे नाही, मग तुझा प्रश्न
सर, हिंदी में बोलिए ना सर, घुसपैठियों का मुद्दा सर.
हा अरे गिरीश कुठे चालला? हा छोडे ना मॅडम, अभी लिंक तुट गए, चलो. नाही नाही, सवाल सवाल.